ईरळा उडान पुलाखाली झालेल्या अपघातात ठार झालेल्या मुलावर गुन्हा दाखल. मालेगाव तालुक्यातील ईरळा उडान पुलाखाली 14 नोव्हेंबर सायंकाळी 7 वाजता झालेल्या अपघातासंदर्भात मालेगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून फिर्यादी अनुष्का गजानन केकन हिने दिलेल्या फिर्यादीत, आम्ही दोघी मैत्रिणी मालेगाव येथे क्लासला आलो होतो. क्लास 5 वाजता सुटला असल्याने खाजगी वाहनाची जुने बसस्टँड येथे वाट पाहत असता फिर्यादीचे ओळखीचा मुकुंद श्रीकृष्ण बंड, वय 18, राहणार पातूर, हा जवळ येऊन घरी जात आहात काय विचारले असता उशीर होत असल्याने दिला होकार. जात असताना रॉंग साईडने मोटारसायकल गेल्याने नियम सुटून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू व फिर्यादी गंभीर जखमी. ह्यामध्ये दिलेल्या फिर्यादीत वरून मृत्यू पावलेल्या मुकुंद बंड याने हलगर्जीपणाने, निष्काळजीपणाने वाहन चालवून स्वतःचे व अनुष्का गजानन केकन हिचे मृत्यूस कारणीभूत झाला व सदरचा अपघात मला जखमी कारणीभूत झाला आहे. अशा फिर्यादीवरून पुढील तपास मालेगाव पोलीस स्टेशन कर्मचारी करीत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.